नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या कोल्हापुरात प्रचाराला प्रचंड वेग आलेला आहे. महायुतीचा प्रचार सध्या जोरात सुरू आहे. प्रभाग क्रमांक 11 मध्ये शिवसेनेच्या वतीनं सत्यजित जाधव हे मैदानात उतरलेले आहेत. चारही महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी त्यांचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत, आवाहन सुरू आहे. सध्या भागात मोठ्या प्रमाणात प्रचार रॅली, भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. त्यांच्या एकूण प्रचाराला प्रचंड वेग इथं आलेला आहे, कारण जवळजवळ 27,000पेक्षा अधिक मतदार या मतदारसंघात आहेत. मोठ्या प्रमाणात सगळ्यांची भेटीगाठी जोरात सुरू झालेल्या आहे. कोळेकर तिकटी, चौंडेश्वरी हॉल, गुलाब गल्ली, योगेश्वरी अपार्टमेंट, नाथागोळे तालीम परिसर, बजापराव तालीम परिसर, टिंबर मार्केट अशा अनेक भागात ते पिंजून काढत आहेत. शहराचा हा मध्यवस्ती भाग असल्यामुळे प्रत्येक भागात गर्दी आहे आणि या गर्दी आता मोठ्या प्रमाणात त्यांच्या प्रचारात उतरलेला आहे. अण्णांच्या माघारी आपण स्वप्न पूर्ण करायचं आहे असं आवाहन, असं भावनिक साध ते घालत आहेत. कारण चंद्रकांत जाधव यांनी मोठ्या प्रमाणात विकास कामं केली. त्यांच्या जे काही स्वप्न होतं ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला या निवडणुकीत विजयी करावं. केवळ आपल्याला नव्हे तर महायुतीच्या चारही उमेदवारांना विजयी करावं. कोल्हापूर महापालिकेवर महायुतीचीच सत्ता यावी यासाठी सर्वांना विजयी करा असं आवाहन सत्यजित जाधव हे घरोघरी जाऊन करत आहेत. मोठ्या प्रमाणात सगळीकडे त्यांचा प्रचार जोरात सुरू आहे. मुळात सत्यजित जाधव यांचा जनसंपर्क अतिशय चांगला आहे. महायुतीनं गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहेत, त्यामुळं अतिशय चांगला प्रतिसाद या प्रभागात सत्यजित जाधव यांना मिळत आहे. बहुतांशी भाग हा त्यांच्या परिचयाचा आहे. जन्मभूमी कर्मभूमी हा परिसर असल्यामुळं, सगळ्यांच्या ओळखी परिचय असल्यामुळं सगळीकडं त्यांना अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांच्या प्रचाराला मिळत आहे. कोल्हापूरचं एक व्हिजन, विकासाचं व्हिजन घेऊन ते आता मैदानात उतरलेले आहेत. त्यामुळं कोल्हापूरच नव्हे तर या प्रभागातला सर्वांगीण विकास व्हावा, कायापालट व्हावा यासाठीच आपण मैदानात उतरल्याचं ते मतदारांना पटवून सांगत आहेत. मतदारांनाही आता त्यांचा हे व्हिजन आवडू लागल्यामुळं एकूणच त्यांच्या प्रचाराला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.